वसमत येथे काँग्रेसतर्फे अनुराग ठाकूर यांचा निषेध उपविभागीय अधिकारी यांना निवेदन वसमत विधानसभा काँग्रेस कमिटीतर्फे उपविभागीय कार्यालय येथे इंडिया आघाडीची विरोधी पक्ष नेते माननीय खासदार श्री राहुल गांधी यांनी देशाच्या सर्वोच्च सभागृहात जातनिहाय जनगणना करण्याचा प्रश्न उपस्थित केला असता बीजेपी खासदार अनुराग ठाकूर यांनी राहुल गांधीजी यांची जात विचारण्याचं काम केलं त्यामुळे देशाच्या जनतेच्या भावना दुखावल्या गेल्या म्हणून त्यांचा जाहीर निषेध म्हणून वसमत विधानसभा काँग्रेस कमिटीतर्फे निषेध करण्यात आले बीजेपी खासदार अनुराग ठाकूर यांनी जाहीरपणे जनतेची माफी मागावी यासाठी उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले यावेळी हिंगोली जिल्ह्याचे प्रभारी सचिन नाईक तसेच चौ प्रीतीताई जयस्वाल महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस हिंगोली जिल्हा माजी कार्याध्यक्ष पनीर पटेल ભગવાન ખંદારે સામાજિક ન્યાય વિભાગ જિલ્લા અધ્યક્ષ હિંગોલી પ્રશાંત ગાયકવાડ યુવક કોંગ્રેસ સચિવ હિંગોલી જિલ્લા ઉપાધ્યક્ષ અસગર પટેલ એકનાથરાવ સૂર્યવંશી હિંગોલી જિલ્લા ઉપાધ્યક્ષ બબલુભાઈ અલ્પસંખ્યાંક શહરાધ્યક્ષ काजगुंडे सामाजिक न्याय विभाग जिल्हा उपाध्यक्ष गोविंदराव गडंबे सामाजिक न्याय विभाग वसमत तुकाराम कदम जिल्हा सरचिटणीस हिंगोली कामनराव मुळे तालुका उपाध्यक्ष युवराज आवटे अनुसूचित जाती तालुकाध्यक्ष आबा कदम जिल्हा सचिव गोपीनाथ सरोदे कमल सरोदे इत्यादी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने राहुल गांधी यांच्याविषयी वक्तव्य केलं त्यांनी राहुल गांधी यांना त्यांची जात काय आहे हे त्यांनी विचारलं हे अशोभनीय कृत्य आहे हे लोकशाहीला काळीमा फासणारं आहे आणि म्हणून या ठिकाणी आज संसदेमध्ये भारतीय जनता पक्षाचे अशा प्रकारचे गैरसंवैधानिक वर्तन करणारे लोक या लोकसभेमध्ये आहेत त्यांना कोणतीही लोकसभेच्या मर्यादेचं त्यांना कोणचं पालन करायचं नाही आहे आणि ते या देशामध्ये अशा पद्धतीने अराजकता माजवण्याचं काम करतायत अशा अनुराग ठाकूरचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी या वसमतमधील समस्त काँग्रेस जनांनी हा निषेध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे आम्ही समस्त जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने वसमत काँग्रेस कमिटीच्या वतीने अनुराग ठाकूर याचा निषेध करतो आणि अशा लोकांना त्या ठिकाणी सभापतींनी त्यांना समज देण्याची गरज होती पण सभापतींनी त्यांना कोणताही समज दिली नाही एवढंच काय की लोकसभेच्या कामकाजातून जो विषय काढला त्या विषयाला या देशाचे पंतप्रधान ट्विट करून त्याला सार्वजनिक करतायत ही अतिशय निंदनीय बाब आहे राहुल गांधी लोकसभेतील विरोधी पक्ष नेते आहेत आणि एका विरोधी पक्ष नेत्याच्या संदर्भात एखादा भारतीय जनता पक्षाचा खासदार अशी कृती करतो आणि त्याचं देशाचे पंतप्रधान समर्थन करतात त्या त्यामुळे आम्ही पंतप्रधानांचा देखील या ठिकाणी निषेध करतो की त्यांनी अशा प्रकारची कृती करणं एका संवैधानिक सर्वोच्च पदावर असणाऱ्या व्यक्तीकडून हे अपेक्षित नाही आहे देशाचे पंतप्रधान संविधानाची पायमल्ली करत आहेत आणि म्हणून आम्ही या ठिकाणी समस्त या जिल्ह्याच्या काँग्रेसच्या वतीने पंतप्रधानांचा देखील निषेध करतो बातमी जनकल्याणाची